पातुरमध्ये पत्रकार दिनानिमित्त ज्येष्ठ पत्रकारांचा सत्कार समारंभ संपन्न. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने पातूर तालुक्यातील पातूर घाटाचे वर असलेल्या वनराई सभागृहामध्ये पत्रकार दिनाचे औचित्य साधून सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात अनेक मान्यवर पत्रकार, प्रशासन अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा सहभाग होता. कार्यक्रमाची सुरुवात मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. या प्रसंगी पातूर तहसीलदार डॉक्टर राहुल वानखडे, महसूल नायब तहसीलदार बळीरामजी चव्हाण, पातूर तालुका अध्यक्ष देवानंद गहिले, ज्येष्ठ पत्रकार राजाराम रमेश देवकर, दिलीपभाऊ इंगळे, युग बदल न्यूज मराठीचे पातूर तालुका प्रतिनिधी राजेश अवचार, सुदेश इंगळे, श्रीधर लाड, संजय गोतरकर, नारायणराव अंधारे, प्राध्यापक करुणा गवई, श्रीमती भारती गाडगे, निशांत गवई उपस्थित होते. तसेच पातूर तालुक्यातील विविध खेड्यापाड्यात पत्रकारिता करत असलेले कर्तबगार पत्रकारही सन्मानित करण्यात आले. या पत्रकारांनी आपल्या जीवाची पर्वा न करता निस्वार्थपणे लोकांना माहिती पोहोचवण्याचे कार्य केले आहे. अशा पत्रकारांचा यावेळी जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाने पातूर तालुक्यातील पत्रकारिता क्षेत्रातील महत्त्वाच्या योगदानाची ओळख करून दिली आणि पत्रकारांना प्रोत्साहन मिळाले.
एकमेकाशी परिचय झाला पाहिजे, संवाद झाला पाहिजे, तुम्हाला आनंद घेता आला पाहिजे, म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आज आपल्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीत पातूरचे नायब तहसीलदार बळीराम सिरस्कार आलेले आहेत, त्यांना सुद्धा समोर येतील ते. आणि मी आता आपल्या कार्यक्रमाचा आणखीन एक उद्देश कसा आहे की आपण जे मोठे मोठे पत्रकार असतो त्यांना परिचय कोणाचाही असते, पण बिचारे खेडेगावात प्रचार करतात जे पत्रकार असतात त्यांचा परिचय नसते, म्हणून आपण त्यांचा परिचय आणि समोरच्या हातात आपण संचालन, प्रास्ताविक भाषण दिलं पाहिजे ताकी आपले लोक त्यामध्ये मोठे होतील. म्हणून हा एकांतातला आपला कौटुंबिक सोहळा असते, तिथं बोल तिथं बोलकं झालं पाहिजे, म्हणून आपण त्या लोकांना संधी दिली पाहिजे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.